जत तालुक्यातील सनमडी येथे शुक्रवारी पहाटे गॅसचा स्फोट झाल्याची घटना घडली या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही गॅसचा स्फोट घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले अंदाजे दोन लाखाचे नुकसान झाले याबाबतची अधिकची माहिती अशी सनमडी येथील नाथाजी तुकाराम नरळे हे कुटुंबियासह सनमडी येथील चोपडेमाळ येथे राहतात शनिवारी सकाळच्या सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास ते बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडी वजा घराला आग लागली आग लागल्याचे लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात आले त्यानंतर गॅसचा स्फोट झाला या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य साहित्य जळून खाक झाले या घटनेमुळे नरळे कुटुंबीय उघड्यावर पडले या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकारामबाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतले त्यांनी नरळे कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही केले यावेळी बोलताना तुकारामबाबा महाराज म्हणाले नरळे कुटुंबीय हे गरीब आहे या दुर्घटनेत त्यांचे अतोनात नुकसान झाले मानवतेचा धर्म पाळून सर्वांनी सहकार्य करावे असे त्यांनी आवाहन देखील केले आज सिलगुडी या ठिकाणी आलोय रतन रतन नातानाडे यांचं छपररोजा घर जे आहे त्या ठिकाणी जुळून भस्मसात झालेलं आहे वास्तविकपासून जर बघितलं तर सिलमडी मेजर यांच्या माध्यमातून मला ही बातमी कळाली श्रीसंत बागडेबाब मानवत्र संघटनेच्या वतीनं पुन्हा फ्लश पापली मदत नव्हे तर करतोय म्हणून तालुक्यामध्ये कुठेही घर जाणार जात त्या ठिकाणी आमची संघटना जाते आणि त्यांना मदत नव्हे तर करते म्हणून जेवढं जमतं तेवढं मी सहकार्य करत असतो पण आज या ठिकाणी आल्यानंतर बघितलं की त्या घरातील जे प्रमुख आहेत एक त्यांचं एकीकडे दिव्यांगण आहेत त्याचबरोबर घरातली परिस्थिती बघितली तर दोन दिवसापूर्वी पोकळी होते ती एकूण घरामध्ये चाळीस हजार पाहून फक्त मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सोनं असेल किंवा लागणारे सगळे कागदपत्र असतील आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी एका पी टी एममध्ये आयुष्यभराची केलेली एकत्र पूंजी या घरामध्ये फेम ठेवलं आणि ते सगळं आत्ता होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालेलं आहे माझी प्रशासकांना विनंती आहे की आपण फक्त पंचनामाच करतो आहे पण ह्या कुटुंबियांना पुन्हा एकदा ज्या ठिकाणी घर जळाले त्यांना सक्षम असं घर घरकुल म्हणा तरी अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये होणं गरजेचं आहे कारण तालुक्यामध्ये दोन हजार तेवीस असेल दोघांमध्ये दुकान असतील किंवा घर जळाले ह्या सगळ्यांना नुसता पंचनामा केला जातो आणि फक्त अगदी बोटावर मोजण्या आहेत त्या किंवा त्याचाही सटा काम प्रशासकाच्या माध्यमातून होतं माझी विनंती आहे ह्या कुटुंबांना पुन्हा उभारी होण्यासाठी सर्वांनी सरळ असे मदत करावी मदत नाही एखाद्या माणसाचं जेवढं असणार आयुष्यभराचं जेवढं काही कमवलं असतं ते एका वेळेस हो होत्याचं नव्हतं होतं म्हणून माझी सर्वांना विनंती दानसूर व्यक्ती जरी असतील त्याने देखील या कुटुंबांना मदत करून एकीकडे दिव्यांगन आहेत आणि त्या शरीराने पण परमेश्वरांनी साथ नाही पण त्यातून देखील पुन्हा उभारी आणि कष्ट करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये मदत नव्हे म्हणून करतोय म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढ्या माध्यमातून सांगतो थांबतो धन्यवाद जय भागराव ओके तुम्हाला काय लागली परत मदत